बुलंद आवाज महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. एक व्हिडिओ जो परतूर तालुक्यातील खांडवी शिवारात बिबट्या आढळला, त्या संदर्भातील जो व्हिडिओ सध्या तालुक्यातील, जिल्ह्यातील तसेच महाराष्ट्रातील सर्व व्हॉट्सअप ग्रुप्सवर व्हायरल होतो, याची सत्यता पडताळण्यासाठी आपण परतूर तालुक्यातील खांडवी गावामध्ये आज या ठिकाणी आलेलो आहोत. ज्या व्यक्तींनी प्रत्यक्ष या ठिकाणी बिबट्याचं दर्शन झालेलं आहे, ज्या व्यक्तींनी या ठिकाणी बिबट्याला बघितलेलं आहे, असे दोन व्यक्ती आपल्यासोबत आज आहेत. या ठिकाणी बंडू चौधरी तथा श्रीधर नानासाहेब बरकुले हे दोन व्यक्ती आहेत ज्यांनी प्रत्यक्ष बिबट्याला स्वतःच्या डोळ्यांनी बघितलेलं आहे. काल या ठिकाणी जे काही वन विभागाचे कर्मचारी आहेत ते सुद्धा या ठिकाणी भेट देऊन गेलेले आहेत. आपण सरळ त्यांच्याकडे जाऊयात आणि विचारूयात की काय परिस्थिती होती, त्यांनी कशा पद्धतीनं बिबट्या त्यांना भेटलेला आहे.
बंडू चौधरी बोलतो मी. आज 5 वाजता बिबट्या पाहिला, त्या मागं दोन पिले होते, पिले पाहिले आणि बिबट्या पाहिला.
किती तारखेला आज?
आज 20 तारखेला.
20 तारखेला.
हो.
किती वाजता बघितलं?
5 वाजता.
5 वाजता. स्पष्ट दिसत होतं
स्पष्ट दिसत नव्हता.
कसा होता?
काळपट रंगाचा, त्या अंगावर टिपके होते चट्टे, दोन पिले होते मागं. उंची समज कमरेत का होतच कमी जास्त समज.
बिबट्यासोबत दोन त्याचे पिल्ले होते, ते आढळून आले. मी त्याची शूटिंग काढली. श्रीधर नानासाहेब बरकुले 12 वाजता गव्हाला पाणी देताना बिबट्याचे आगमन दिसले.
किती वाजता दिसले?
19 तारखेला.
बरं, तू शूटिंग घेतली बिबट्या दिसल्यानंतर?
हा, मी शूटिंग घेतली. भीती निर्माण झाली.
या ठिकाणी परतूर तालुक्यातील खांडवी या गावामध्ये आपण ज्यावेळेस आलो त्यावेळेस गावकऱ्यांनी या ठिकाणी आपल्याला स्पष्टोक्ती दिलेली आहे की जे दोन I witness आहेत ज्यांनी प्रत्यक्ष स्वतःच्या डोळ्यांनी बिबट्याला बघितलेलं आहे आणि खात्रीलायकरित्या त्यांनी सांगितलेलं आहे की जो प्राणी होता तो रानमांजर वगैरे नसून तो बिबट्याच होता. या संदर्भातली पुष्टी या दोघांनी या ठिकाणी केलेली आहे. बुलंद आवाज महाराष्ट्रासाठी मी मारुती गोरवान. खांडवी तथा खांडवीवाडी शिवारातील जे काही बिबट्याचा वावर आहे या संदर्भात आपल्याशी बोलण्यासाठी खांडवी गावचे प्रथम नागरिक श्री सूर्यकांत बरकुले सर आहेत. आपण त्यांच्याशी थेट बातचीत करूयात.
आपल्या खांडवी शिवारामध्ये व खांडवीवाडीच्या शिवाराच्या मध्ये 2-4 दिवसापूर्वी काही गावकऱ्यांनी बिबट्याचा वावर असल्याचं सांगितलं होतं. त्याच्यानंतर आपले फॉरेस्ट ऑफिसरचे काही लोकंसुद्धा येऊन गेले. पण आज आमचे खांडवीवाडीचे चौधरी यांनी स्वतः प्रत्यक्ष बिबट्या पाहिला होता. पायाचे ठसेसुद्धा पाहिलेले आहेत. त्याच्यासोबत 2 पिल्ले पण आहेत. तर सर्व गावकऱ्यांना असं सूचित करण्यात येते की प्रत्येकाने सावधगिरी बाळगणं आवश्यक आहे. आपल्या जनावरांची काळजी घेणं आवश्यक आहे व एकट्या दुकट्याने जाण्यापेक्षा आपले मित्र सोबती घेऊन हातात एखादी काठी वगैरे ठेवूनच वावर करावा. सध्या संध्याकाळी पाणी भरण्याचं, पिकाला पाणी देण्याचा काळ आहे, तरी पण एक सावधगिरी बाळगणं आवश्यक आहे. तरी सर्वांनी सावधगिरी बाळगावी आणि आपण फॉरेस्ट विभागाला विनंती करून उद्यासुद्धा त्यांचे ते लोकांना बोलून घेऊन होईल तेवढं आपण त्याचा बंदोबस्त करण्याचा प्रयत्न करू.